सीते सारिखे रत्न तुला पचेना आणि 14 चौकड्याचे राज्य तुला घडेना. अशा प्रकारे सीता मातोश्री रावणाला बोलतात.
प्रभो रामचंद्र भगवान
की जय.
अहिल्या विलाप सुरेंद्रा सर्वांगी भंगे झाली इंद्रा, तैसे विलासिता रामद्वारा बाणधारा निवसिल.
तर त्या ठिकाणी जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री राजा रावणाला सांगतात की राजा रावणा, अरे लक्षात असू दे, इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा आणि नारद चुकला चाळा भजनाचा. हा, जर का एखाद्या वेळेस आपला जर नित्यनेम जर चुकला तर नक्कीच अधोगतीला जावं लागतं. तुझा नित्यनेम चुकतोय. एक महान पतिव्रता, पंचमहापतिव्रतापैकी आणि मी आहे म्हणजे सीता मातोश्री आहे. आणि सीता मातोश्रींच्या बद्दल अशा अनेक प्रकारच्या कल्पना जर करत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुझा चाळा चुकेल. नाही नाही, चाळा काढल्या जाईल, चाळा मोडल्या जाईल, फ्रॅक्चर होशील आणि दवाखान्यात जाशील, तिथेही तुला कुणी घेणार नाही ऍडमिट करून. अशी अवस्था तुझी होणार आहे, लक्षात असू दे रावणा.
श्रीराम सुरे रावण खदत, रावण कांजी श्रीराम अमृत, तुझे ठाई जो भोगा सकता ते निश्चित दंशमस्क.
जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री लंकेला कल्पना करून देतात की रावणा रावणा, अरे अजय, माझे अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्रीरामचंद्र प्रभू म्हणजे अमृताचा कलश आहे, अमृताचा कलश. आणि तो कांजी आहेस. कांजी म्हणजे पोस्टर चिटकण्यासाठी ती कांजी करीत असतेत का पिठाची. पिठाची कांजी कुठं आणि अमृत कुठं, किंवा बासुंदी कुठं आणि कढी कुठं, असं तुझं स्वरूप आहे. हा अमृत कलश स्वरूपामध्ये माझे भगवान श्री रामचंद्र प्रभू आहेत आणि तू त्या ठिकाणी कांजीसारखा आहे. मी तुझा कधीच स्वीकार करणार नाही. मी माझा भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नित्य नेम आणि नामस्मरण करत राहील. त्यांच्याशिवाय संपूर्ण विश्व हे माझ्यासाठी माता पिता आहेत, भाऊ बंधू आहेत बरं का. परंतु तो मात्र अनेक प्रकारचे जे काही आणि काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमाम विद्वेन मेह वैरिणम. तू काम आणि क्रोधामध्ये गुरफटलेला गेलेला आहे, तुला माझी कधीही प्राप्ती होणार नाही.
श्रीराम केवळ क्षीर समुद्र, रावण मुताचे थिल्लरा, त्याचे ठाई भोगपरा तेचे शुकरा नरदेही.
ए रावणा, ए रावणा, अरे अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्रीरामचंद्र प्रभू म्हणजे अटलांटिक सागर, पॅसिफिक महासागर आणि त्याच्यापेक्षा मोठा क्षीरसागर, ज्याला दुधाचा समुद्र म्हणतात. दुधाचा समुद्र म्हणजे माझे भगवान श्रीरामचंद्र प्रभू आहेत. आणि तू म्हशीच्या कोटीतून बाहेर आलेली ती घाण असते का?
आणि ती घाणीचं स्वरूप तुझं आहे. हा, तुझ्यावर तिथे किडे मकोडेच बसणार, चिलटच बसणार. तुझा जो अंतकरणातला विचार आहे ना, तो कधीही पवित्र नसल. पवित्राणाम पवित्रम यो मंगलानांच मंगलम दैवतम दैवतानाम च भूतानाम यो व्यय पिता. अरे पवित्र पवित्र ते कुळ पावन तो देश, जे ते हरीचे दास जन्म घेती. माझे भगवान श्रीरामचंद्र प्रभू पवित्र आहेत, अत्यंत शुद्ध अशा प्रकारचं परब्रह्म स्वरूप भगवान श्रीरामचंद्र प्रभू आहेत. आणि तू त्या कुठल्या तरी घाणीतलं एक मच्छर आहेस, तू मच्छरच राहणार, तुला कधीही पवित्र आणि सद्बुद्धी आठवणार नाही. सीता मातोश्री बोलतात.
श्रीराम जगाचे जीवन, रावण डोपाळ परिचिन्न, तेथे रमती ठोकहीन, साधू निमग्न श्रीरामी.
माझे अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभू म्हणजे मानस सरोवरच्या ठिकाणचे राजहंस आहेत आणि तो कुठंतरी धारूरच्या घाटातील घाणीत बसणारा डोमकावळा. असं डोमकावळ्यात आणि राजहंसात तेवढा फरक करू लागल्या सीता मातोश्री, परंतु याला लक्षात नाही. विषय विषांचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. विषयाचे सुख बेगडाची बाहुली आणि आभराची सावली जाईल लया. लंकेच्या राजा रावणाला सीता मातोश्री अनेक विशेषांनी आणि त्या ठिकाणी समजावू लागल्या.
अतिथी विषय अति कपटी, संन्यासी रूपे श्री लंपटी, विषय गोडीची या गोष्टी, आमिषासाठी मरे मासा.
ए रावणा, रावणा, लक्षात असू दे. अरे आमिष असतं आणि आमिषाला गळ लावून त्या ठिकाणी पाण्यामध्ये टाकला जातो. माशाला वाटतं की हे आमिषच आहे, परंतु ज्यावेळेस मासा ते आमिष पकडण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्याच्या नरड्यामध्ये गळ फसतो आणि नंतर मात्र माशाची नंतर भाजीच होते. तशा प्रकारे तुझी लवकरच भाजी होणार आहे. तू एखाद्या पातेल्यामध्ये शिजल्या जाणार आहेस. मी म्हणजे एक प्रकारचं आमिष आहे आणि आमिषाला तू पकडण्याचा प्रयत्न करत आहेस, नक्कीच त्या ठिकाणी तडफडून मेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे सीता मातोश्री बोलतात.
वना निघता श्री रामचंद्र, 27 वर्ष त्या अवसरा, माझे वय वर्ष 18, वशिष्ठाद्वारा ऐकिले.
ए रावणा, ए रावणा, अरे ज्यावेळेस भगवान श्रीरामचंद्र प्रभू अयोध्येमधून त्या ठिकाणी वनामध्ये निघाले त्यावेळेस भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं जे काही वय होतं ते 27 वर्षांचं होतं. आणि 27 वर्षाचं हे आता जे काही वर्ष झाले असतील ते, एवढं वय 27 वर्षाचं प्रभू रामचंद्राचं. आणि तू किती वर्षाचा जखड म्हातारा आहेस माहितीस का? 6 कोटी, लक्षात असू द्या बरं का, 6 कोटी 4 लक्ष 80 हजार वर्ष रावणाचं आयुष्य. रावण त्यावेळेस किती वर्ष वयाचा होता? 6 कोटी 4 लक्ष 80 हजार वर्षाचा तू रावण. आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभू 27 आणि 13 जास्तीत जास्त 40 वर्ष. एवढे वय, इतके कवळे माझे श्री रामचंद्र प्रभू आणि एवढा तू जखड म्हातारा, काय काय तुझं नीट आयुष्य वय अवयव राहिला असेल, कानाचे खोबरं झाले असेल, कानाची कानपूर लाईन झाली असेल, दातांचा तर सगळा भातच झाला असेल, तुझ्या पायाच्या मणक्या बिनक्या लगेच रेंगड्या वळल्या असतील. कशाला तू माझा अभिलाष करतोस? श्रीरामचंद्र प्रभूच मला प्रिय आहे.
तू तवा भवकाळाचा म्हातारा, विषय भोगिता आली जरा, तू माझ्या विलास पदारा, निश्चरा कामरसी.
हे रावणा, माझे श्रीरामचंद्र प्रभू म्हणजे अतिशय कोवळे सुकुमार सावळ परब्रह्म आहे आणि तो डंगरा आहेस. डंगरा म्हणल्यावर बिघडतेच बरं का माणसं. घरच्यांनी तर डंगरा म्हणल्यावर लय विचित्र कार्यक्रम आहे, भांडणच तिथं. इथं धारूरमध्ये नाही होत तसं समजा, पण आमच्याकडचं सांगतो मी. हा डंगरा अगर म्हातारा म्हणलं रे बाबा घरच्यांनी की बिघडला कार्यक्रम. भगवान श्रीरामचंद्र प्रभू माझे हा लावण्य सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. श्रीरामचंद्र प्रभू दिव्य माल्यांबर दिरम दिव्य गंधानुलेपनम सर्व आश्चर्यमयम देवम अनंतम विश्वतोमुखम, असे श्रीरामचंद्र प्रभूंचं वर्णन आहे. आणि तू जखड म्हातारा आहेस, 6 कोटी 4 लक्ष 80 हजार वर्षाचा, तुझा कोण स्वीकार करेल रावणा? सीता मातोश्री बोलता.
माझ न्यावया कैची शक्ती, प्रथम तोसी धरणी भ्रांती, धावण्या येऊनी श्री रघुपती, करील शांती बाणे.
ए रावणा, ए रावणा, अरे लक्षात असू दे, एखादा चोरटा आहे चोरटा, मोबाईल चोर, गाडी चोर, आणि त्याच्या पाठीमागे पोलीसचं वॉरंट असावा. त्याला कुठेही पकडल्याशिवाय राहत नाहीत बरं का पोलीसवाले. वॉरंट असलं की बस त्याला झोपेत उचलितात पोलीसवाले. तशा प्रकारे भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं वॉरंट तुझ्या पाठीमागे लागलेले आता असं समजतो. सुप्रीम कोर्टाचं वॉरंट आहे ते, काही साधं इथल्या तिथल्या सेशनचं किंवा JMFCचं साध्या तालुका कोर्टाचं नाही ते वॉरंट, सुप्रीम कोर्टाचं वॉरंट आहे. आणि सुप्रीम कोर्टाचं वॉरंट म्हणजे श्रीरामचंद्र प्रभूंचे बाण आहे. ते तुझा कधी पिच्छा करतील आणि कुठं झोपीमध्ये तुला गाठतील आणि उचलतील आणि अरेस्ट करतील, जेलमध्ये टाकतील हे पत्ता नाही. लक्षात असू दे, श्रीरामचंद्र प्रभूंचा बाण तुझा पाठलाग करणार आहे. आता कसा वाचणार आहेस?
सुटल्या श्रीरामाचे कुऱ्हाडे, केवते पळसी बापुडे, बाण सोडनिया गाडे, धड दुधडे पाडील.
भगवान श्रीरामचंद्र प्रभू माझे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. एक बाणी, एक पत्नी, एक नेमी, एक वचने, हे सगळं काही व्यवस्थितपणे संपन्न करतात ते. त्यांच्या बाणापुढे तुझी पळता भुई थोडी होईल, तुला पळता सुद्धा येणार नाही. लवकरच भगवान श्रीरामचंद्र प्रभू तुला पकडतील आणि तुझा घात करतील, कुठल्याही प्रकारची शंका नाही.
श्रीराम येईल त्रिशुती, रावणे जाणून या दुर्बुद्धी, सीता घेऊन या खांदी चपळपदी निघाला.
पहा, सावलीच्या स्वरूपामध्ये, छायेच्या स्वरूपामध्ये सीता मातोश्री राजा रावणाला अरे प्रबोधन करू लागलेले आहेत. सीता मातोश्रीने सांगितलं की भगवान प्रभू लवकरच येतील आणि लवकर येतील म्हणलं की इतका रावण पळायला लागला, इतका पळायला लागला की थरथर कापू लागला. कधी एकदा आपली लंका जवळ करतोय या विचारानं रावण धापा टाकत जोरात पळू लागला.
तवा पिशाच वरण खर संयुक्ता, सारथीये सन्मुखानिले रथा. मग रावणे रती वाहुनिया त्वरिता, होय निघता लंकेसी.
रावणानं इशारा केला, आपला जो रथ हाकणारा होता त्या सारथ्याला इशारा केला. सारथ्यानं ताबडतोब लंकेच्या राजा रावणाचा जो असणारा अतिशय वेगानं चालणारा जो रथ आहे तो रथ घेऊन आला आणि त्या रथावर लंकेचा राजा रावण, सीता मातोश्री छायारूपी मातोश्री आहेत, त्यांना त्या रथावरती बसवलेलं आहे आणि रावण आता त्या ठिकाणी लंकेच्या दिशेनं सैरा वैरा रथ आणि पळू लागलेला आहे.
एका जनार्दनी शरण, रावण केले जानकी हरण. आता कोणी सीता क्रंदन, जटायू दारुणा युद्ध करी.
शांती ब्रह्म नाथराय आपले गुरुनाम गुरुवर्य जनार्दन स्वामींना शरण जातात. जयांचे केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे. मी माझे गुरुनाम गुरुवर्य जनार्दन स्वामींना शरण जातो. या अध्यायामध्ये लंकेचा राजा रावण, रावणानं छायारूपी सीता मातोश्रींचं अपहरण केलेलं आहे, हरण केलं आणि त्याचा जो दिव्य रथ आहे त्या दिव्य रथावरती सीता मातोश्रींना आणि त्या ठिकाणी बसवलेले, आपण स्वतः बसला. आता लंकेकडे धावू लागलेला. आता छायारूपी सीता मातोश्री आक्रंदन करतील, म्हणजे श्रीरामचंद्र प्रभू धावा, भैया लक्ष्मणा धावा, मला लंकेचा राजा रावण चोरून घेऊन जात आहे. हे ज्यावेळेस सीता मातोश्री आक्रोश करतील त्यावेळेस तो आक्रोश, ते आक्रंदन, तो आवाज जटायू नावाचा पक्षी त्या ठिकाणी तो ऐकेल, सीता मातोश्रींना सोडवण्याचा प्रयत्न करेल. सीता मातोश्रींना सोडवत असताना लंकेचा राजा रावण आणि जटायू या दोघांच्या मध्ये प्रचंड अशा प्रकारचं तुंबळ भांडण युद्ध होणार आहे आणि त्या युद्धाचा परिपाक कशा प्रकारे होतोय ते गोड अशा प्रकारचं निरूपण आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये श्रवण करायचंय.
जटायू रावणाते दंडुना, सीता सोडविला अपहरण. रावण करीला जटायू छळना, तेई निरूपणा
जटायू महाराज म्हणजे प्रत्यक्ष फार मोठं संपन्न अशा प्रकारचं त्या ठिकाणी भगवंताचे भक्त आहेत जटायू महाराज. संपाती हे त्यांचे बंधू, जटायू हा ज्येष्ठ बंधू. आणि त्या ठिकाणी जटायू त्या ठिकाणी लंकेच्या राजाबरोबर रावणाबरोबर युद्ध करणार. त्या युद्धामध्ये सीता मातोश्रींना राजा रावणाच्या तावडीतून मुक्त करणार. परंतु राजा रावण मात्र श्रीरामचंद्र प्रभूंची शपथ घालणार, तुझं मरण कशात आहे वगैरे विचारणार. जटायू प्रामाणिकपणे, रामभक्त जे असतात ना टाळकरी माळकरी, ते खरं बोलत असतात. आणि आपल्याकडून जर चुकलं ना काही थोडं बोलताना, ते जे बिगर माळकरी ते म्हणतात, काय राव तुमच्या तर गोळेमध्ये, असं म्हणतात बरं का. आणि आपल्या माळकरीला फसवण्याचा कार्यक्रम आहे. आता सुद्धा आपल्याला फसवल्या जाते. आपल्या भोवताली सगळं काही म्हणजे खूप मोठं षडयंत्र रचल्या जाते. आपण मला वाटतं 5-6 वर्षांनी हे रामायण सुद्धा करतो की नाही, सप्ते होतील की नाही, चिंता अनेक प्रकारच्या आणि शंका आहेत. परंतु देव राखी त्याला कोण, देव राखे, देवाचं जर रक्षण जर असेल तर त्याला कुणीही काही करू शकत नाही. भगवंताची कृपा असेल तर सगळं व्यवस्थित होईल. परंतु आपण उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवे व्यथा जन्माच्या. आपण सावध असलं पाहिजे. आता कसं सावध असलं पाहिजे ते तुमचं तुम्ही ठरवा, हे काही मला तुमच्या घरी येऊन सांगायला येणार नाही. परंतु सावध राहा एवढंच. भगवान श्रीरामचंद्र प्रभू आणि त्यांच्या कृपेनं हा जो असणारा जटायू नावाचा पक्षी आहे तो सीता मातोश्रींना त्या ठिकाणी सोडवील. परंतु रावण अनेक प्रकारच्या शपथा वगैरे घालील, छळण करील, कपटानं जटायूचा कसा घात करील, हे अत्यंत गोड अशा प्रकारचं निरूपण आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये श्रवण करायचे आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे जानकी रामहरण नाम षोडशोऽध्याय पूर्ण.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चला, पुढील सूचने कोरडे दादा आणि फावडे ताई.
चला कुरवडे दादा.